अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं म्हणजे डोनाल्ड trump यांचं एक ट्विट झळकलं की त्यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्ताननं युद्धविराम, ज्याला सीज फायर असं गोंडस नाव दिलं होतं, ते सीज फायर केलेलं आहे. पहलगामच्या बैसरन घाटीत पाकिस्तानी दहशतवाद्यांनी 26 भारतीय नागरिकांना त्यांचा धर्म विचारून ठार मारलं, त्यांच्या पोराबाळांना अनाथ केलं, वर जाके बोल दो modi को असा बेमुरवतखोरपणा केला. त्या दहशतवाद्यांना अद्दल घडवण्यासाठी भारतानं तब्बल 14 दिवस नियोजन करून आपला वेळ घेऊन पाकिस्तान व्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधल्या 9 आतंकी ठिकाणांवर मिसाईल्स हमले केले आणि या पाकव्याप्त काश्मीरमधल्या टेरर फॅक्टऱ्यांमधून जी दहशतवाद्यांची फौज पैदा होत होती ना, त्या फॅक्टऱ्याच नेस्तनाबूत करण्याची मोहीम चालवली. हा पहिला सर्जिकल स्ट्राईक बरोबर निशाण्यावर लागला होता. भारताला अपेक्षित असं यश त्यात मिळालं होतं आणि कुठल्याही प्रकारच्या डिप्लोमॅटिक व्हायोलेशन्स वगैरे न करता, राजनीतिक नियम आणि करारांचा भंग न करता, पाकिस्तानच्या हवाई हद्दीत न शिरता भारतीय भूमी आणि भारतीय आकाशातून हे हवाई हल्ले केले गेले. भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला आणि भारतीय लष्कर गप्प बसलं असं तर झालं नव्हतं. तर पाकिस्तानने लगेच या हल्ल्यावर रिटॅलिएटरी हमले सुरू केले आणि जे हवेतल्या हवेत भारताच्या सुरक्षा प्रणालीनं परतवून लावले. मग पाकिस्तानचा लांडगा डाव सुरू झाला. पुंछ राजौरी या POK लगतच्या भारतीय गावांवर पाक सैन्यानं तुफानी शेलिंग सुरू केलं. मिसाईल्स लागले, ड्रोन हल्ले केले, उखळी तोफांचा मारा केला, गोळ्या झाडल्या अगदी जवळ येऊन. इथल्या गावकऱ्यांचा जीव गेला. 26 आधीच पहलगाममध्ये मारले गेले होते. पुंछ राजौरीत आणखी 25 भारतीय मारले गेले. भारताने मग ड्रोन हल्ल्यांची तीव्रता आणि व्यापकता वाढवली. रावळपिंडीच्या क्रिकेट स्टेडियमसह कराची बंदराचं देखील मोठं नुकसान करून ठेवलं. लष्कराच्या हवाई तळांवरची F-16 जी विमानं होती ती जागच्या जागीच भारताच्या ड्रोन्सनं तबाह करून टाकली. पाकिस्तानने सुद्धा उत्तरादाखल टर्कीने त्यांना भीक म्हणून दिलेली जी काय ड्रोन्स होती ती सोडली भारतावर. त्या ड्रोन्सना भारताच्या आयर्न डोम टेक्नॉलॉजीनं हवेतच मारून खाली पाडून टाकले. भारतानं केलेल्या हल्ल्यात कटाक्षानं पाकिस्तानी नागरी वस्त्यांना टार्गेट केलं नव्हतं, पण या हल्ल्यांची दाहकता लक्षात घेता पाकिस्तानच्या लष्कराची, त्यांच्या लष्कर प्रमुखांची, त्या जिहादी आसिम मुनीरची हातभर फाटली होती. तो काय, तो शाहबाज शरीफ काय, हे सगळे बंकरमध्ये लपून भारताचा रुद्रावतार पाहत होते. क्या चल रहा है.
तर भारत या छुटपुट चकमकींना मोठ्या स्केलवर नेणार आणि एका बाजूला सिंधुस्तान, दुसरीकडे बलुचिस्तान, वरच्या भागात खैबर पख्तूनख्वा असे तीन भूभाग स्वतंत्र करणार. नंतर गिलगिट बाल्टिस्तानचं POK भारतात समाविष्ट करूनच आता थांबणार, असं जे काही बोललं जात होतं त्या सगळ्या चर्चांना अचानक ब्रेक लावला तो trump तात्यांनी. जागतिक पातळीवर पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा उघडा पाडत, चायनाच्या सर्वशक्तिमान असण्याच्या फुशारक्या फोल ठरवत भारत आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवत होता. इतक्यात अमेरिकेनं त्या सो कॉल्ड तथाकथित सीज फायरची घोषणा केली. आपलं व्हिडिओचं शीर्षकच हे आहे, कहाणी सीज फायरची जी झालीच नाही. भारतानं ट्रम्पच्या या ट्विटनंतर आपले हल्ले थांबवले होते, पण अवघ्या 2.5 तासातच पाकिस्तानने पुन्हा बॉम्बिंग सुरू केलं. राजौरीपासून अगदी राजस्थान, पंजाब, कच्छच्या रणातल्या काही भागांवर पाकिस्ताननं ड्रोन हल्ले केले, पण भारताकडे असलेल्या आकाश नावाच्या संरक्षक कवचानं हे सगळे हल्ले वरच्यावर निकामी करून टाकले. मग भारताने प्रत्युत्तरादाखल काही हल्ले केले. म्हणजे युद्धविराम जो तात्यानं जाहीर केला होता तो काही प्रत्यक्षात अस्तित्वात आलेलाच नाहीये. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्टपणे सांगितलं की सीज फायर वगैरे आमच्याकडून काही केलं गेलेलं नाहीये. दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी चालवलेलं ऑपरेशन सिंदूर असंच यापुढेही सुरूच राहणार आहे आणि यापुढे दहशतवाद्यांकडून झालेला प्रत्येक हल्ला हा भारतावरचा हल्ला मानला जाईल. म्हणजे every terror attack is treat as act of attack on nation. आणि मग भारताविरुद्ध पुकारलेल्या या युद्धाला भारत सडेतोड प्रत्युत्तर देणार. हे सीज फायर कोणत्या अटी शर्तींवर झालं याबद्दलही चरवीत चर्वणं सुरू झाली, पण या सगळ्या घटनेमागची खरी स्टोरी जाणून घेणं गरजेचं आहे. Trump, Donald John Trump, American राष्ट्राध्यक्ष, हा माणूस सवंग लोकप्रियतेसाठी हपापलेला आहे, उथळ आणि तितकाच पानसट आहे. अमाप संपत्तीच्या जोरावर याचं मस्तक सटकलेलं असल्यासारखा हा तिरसट वागणुकीसाठी प्रसिद्ध आहे. आणि हा पुन्हा एकदा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बनताना निसटत्या बहुमतानं जिंकलेला आहे, हे लक्षात घ्या. याला आशियात, साऊथ ईस्ट एशियात भारत सुपर पॉवर बनलेला चालणार नाहीये. हा भारताचा हितचिंतक तर अजिबातच नाहीये. याचं सोडा, याचा देश अमेरिका तो सुद्धा भारताचा हितचिंतक वगैरे नाही. तर भारताच्या विरोधात उंगल्या करणाऱ्या फुटीरतावाद्यांना मदत करणारा हा देश आहे. पाकिस्तानला त्याचसाठी पोसत आली अमेरिका. या देशाची भारतविषयक नीती स्पष्ट आहे, पण 2017 पासून नरेंद्र modi नावाच्या माणसाचा धसका घेतल्यानं प्लस त्या माणसाच्या लोकप्रियतेचा फायदा उचलण्यासाठी देखील हे लोक, इन्क्लुडिंग हा तात्या, भारताशी गोड गोड वागू लागला होता. त्याच्या निवडणुकीला मोदींना प्रचाराला नेलं होतं. पण नुकताच त्यानं टेरिफचा खेळ मांडून पुन्हा आपली अवकात दाखवलेली आहे, खरा चेहरा दाखवलेला आहे.
मग याला कुणी मुखत्यार बनवला भारत पाक युद्ध थांबवण्यासाठी? संजय राऊत काही बरळतात तो भाग सोडला तर एक प्रश्न त्यांचा रास्त आहे, trump हा काय जगाचा सरपंच आहे का आमच्या वैयक्तिक प्रश्नांमध्ये नाक खुपसायला? आणि आपण काय त्या ट्रम्पला बांधील नाहीत हे आपण दाखवून दिलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर अगर युद्ध लगता है तो ये युद्ध जारी रहेगा. भारताचं हे उत्तर स्वयंस्पष्ट आहे. आता वळूयात मुद्द्याकडं. trump या द्विपक्षीय वादात सरपंच बनायला आला कुठून? कारण युद्ध सुरू झालं तेव्हा ना तो भारताच्या फेवरमध्ये होता ना पाकिस्तानच्या दहशतवादी स्वभावाबद्दल त्याला कोणतं सोयरसूचक होतं. मग हा आला आणि अमेरिकन पापाने वॉर रुकवा दी अशा पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. पाकिस्तानात नूर खान, सरगोदा आणि जकोबाबाद या ठिकाणी लष्करी एअरबेस आहेत त्यांचे. त्याच ठिकाणी त्यांचे न्यूक्लिअर वेपन स्टॉक केलेले आहेत. त्यातल्या नूर खान एअरबेसवरच एक न्यूक्लिअर रिॲक्टर देखील आहे. या तीन ठिकाणांसह इतर 7 एअरबेस आणि एअर स्ट्रिप्सवर भारतानं ब्राह्मोस डागले होते. यातलं एक ब्राह्मोस नूर खानच्या एअर स्ट्रिपला ध्वस्त करून गेलं, पण ब्राह्मोसच्या दणक्यामुळं तिथं 4.7 रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का नोंदवला गेला.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है। ये अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने। अभी एक।
हा भूकंप नॅचरल नव्हता, मेड इन इंडिया होता. आणि या भूकंपामुळे नूर खानच्या न्यूक्लिअर रिॲक्टरला तडे गेलेत अशी बातमी आहे आणि त्यातून न्यूक्लिअर रेडिएशनला सुरुवात झाली अशी बातमी आहे. हे रेडिएशन मैलोन मेल परिसर बेचिराख करू शकतं हे तुम्हाला सांगायला नको. आणि भारतीय मिसाईल्स अचूक हल्ले करून पाकिस्तानच्या न्यूक्लिअर वेपनचा स्टॉक उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते. असं जर सुरू राहिलं, जर युद्ध लांबलं तर पाकिस्तान जगाच्या नकाशावरून गायब होईल. याचाच धसका घेत जनरल आसिम मुनीर आणि शाहबाज शरीफ या दोघांनी आपला मानलेला बाप डोनाल्ड जॉन trump याच्याकडे धाव घेतली होती आणि मध्यस्थी करून हे युद्ध थांबवा असं आर्जव केलं. ट्रम्पने लगेच आलेली संधी उचलून धरली, संधीचं सोनं केलं आणि जागतिक शांततेचं नोबेल पारितोषिक मिळवण्याच्या शर्यतीत तो उतरला. त्याने परस्पर सीज फायर घोषित करून टाकलं. कुणाला विचारलं? देवाला ठाऊक. खरं तर हे युद्ध प्रत्यक्ष लढणाऱ्या पाक आणि भारत या दोन्ही देशांच्या प्रमुखांनीही घोषणा करणं अपेक्षित होतं, पण झालं भलतंच. नाच करे बंदर माल खाय मदारी. ट्रम्पने युद्ध थांबवल्याच्या टिमक्या वाजवल्या, मोठमोठी भाषणं केली, ट्विट्स केली, पोस्ट टाकल्या सोशल मीडियावर. पण हा मध्येच आला कुठून? सीज फायर हे दोन्ही देशांना मान्य नाहीये हे दिसतंय. पाकिस्तान रात्रीच्या अंधारात लपून छपून वार करतोच आहे, तर भाजप सोटा उगारून बसलेला आहे. युद्ध सुरू आहे, ऑपरेशन सिंदूर जारी है, फिर अमेरिका के पापा ने कौन सा वॉर रुकवाया भैया? कोई पापा वापा नहीं आया था इधर वॉर रुकवाने के लिए. भारताच्या ब्राह्मोसने आपला वज्राघात पाकिस्तानच्या मुळाशी केला. ब्राह्मोसच्याच धसक्यानं पाकिस्तानी चड्डीत ओले झालेले आहेत.
भारतातल्या पाकिस्तान प्रेमींना या सीज फायरवरून मोदींना झोडपून काढण्याची संधी मिळाली होती. ती संधी त्यांनी एनकॅश केली 2 दिवस. हे बोलके पोपट modi नाम जपत होते. पण तिकडे पाकिस्तान आपली फाटलेली अणुभट्टी शिवायची कशी? अणुभट्टीच बोललो मी. या विवंचनेत डोकं फोडून घेत आहेत. एका सामान्य भारतीयाला अभिमान वाटावा असा हा क्षण आहे, पण त्यातही मोठं राजकारण भारतातल्या पप्पू गँगला करून पाहायचंय, त्याला आपण काय करू शकतो? एकंदर यूट्यूब किंवा हे चॅनल्सवरून जे काही येतं, इन्क्लुडिंग मी जे काही सांगतोय त्यातली सत्यता किंवा फॅक्ट चेक कसा करतात तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला हा प्रकार नवीन नाही आहे. स्वतःच हा फॅक्ट चेकवाला प्रकार करून बघा. गुगल आहेच मदतीला.